सर, आज काय विषय सर?
आज काय नाही, आपण आपल्या पुण्यामध्ये जेवढ्या शाखा आहेत त्याच्यावरती व्हिजिट करणार आहोत आणि जेवढं आपण ऑनलाईनवरती सांगतो की आमची टेस्ट, सर्व्हिस या गोष्टी खूप चांगल्या आहेत, त्या खरोखर चांगल्या जात्यात का नाही हे पाहायला जाणार आहोत. आणि आपण तिथल्या ओनरला, मॅनेजर लोकांना कोणालाही सांगितलेलं नाही आहे, डायरेक्ट जाणार आहोत. आज फक्त आपला मतलब आहे आपल्या कस्टमरशी. चला, आता आपण आलेलो आहे आपल्या उरुळी कांचनच्या शाखेवरती. बाबू शेठ नमस्ते. मग
कोथरूडमधून आलो.
कोथरूडमधून आलाय. काय काय घेतलं होतं जेवणामध्ये?
अ, आम्ही मुर्ग मुसल्लम घेतलं आणि बंजारा कबाब आणि एक मटन थाली घेतली.
अ, सगळं जेवण कसं होतं? व्यवस्थित होतं.
आमच्या अॅनिव्हर्सरी होती आईबाबांची, त्यामुळे आम्ही आलतो.
हो का? नमस्ते, तुम्हाला दोघांनाही लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. दादा नमस्ते. अ, कुठून आलात तुम्ही?
आम्ही उदगीरून आलो, लातूर जिल्हा.
लातूर जिल्हा. दादा, तुम्ही काय घेतलं होतं?
मी चिकन थाली घेतली होती.
कशी वाटली टेस्ट?
जसं व्हिडिओमध्ये दाखवतात तसं एक
जसं व्हिडिओमध्ये दाखवते तसं सेम.
उत्तम उत्तम, एक नंबर आहे.
ओके, धन्यवाद. अ, काय ऑर्डर केली होती आणि कुठून आलो आहे तुम्ही?
उरळी कांचनमधून आलो आहे.
इथं इथूनच?
हो, इथूनच आहे. चिकन खरडा आणि चिकन बिर्याणी ऑर्डर केली होती.
कसं होती टेस्ट?
दोन्ही- दोन्ही एकदम मस्त आहे.
मस्त होती. जसं आम्ही रील्सवरती, फेसबुकवरती याच्यावरती दाखवतो तसं सेम आहे?
हो, सेम सेम सेम. चिकन खरडा तर एकदम मस्त आहे.
चिकन बी पैसा वसूल.
पैसा वसूल, बस आता काय बोल.
बाकी कस्टमरला काय सांगसाल तुम्ही?
अं, जर नॉनव्हेजला प्रिफर करायचं असेल खाय शौर्यवाड्या, हो.
शौर्यवाडा. धन्यवाद ताई. मित्रांनो, जर तुम्ही आत्तापर्यंत Hotel Shauryawada उरुळी कांचनला जर भेट दिली नसेल तर नक्की भेट द्या. धन्यवाद.